पलूस तालुक्यातील सावंतपूरचं कोजागिरी साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. समाजात नवी संस्कृती, नव्या जाणीवा रुजत आहेत. आजच्या तरुणाईपुढं आदर्श नसल्यानं ते भरकटत चाललेत. क्रिकेटर, TV मालिका, चित्रपट कलाकार हे त्यांचे आदर्श बनतायत. तरुणाईकडून त्यांचंच अंधानुकरण सुरू आहे. आज शिक्षणात मुलांच्या तुलनेत मुली खूप पुढे गेल्यात, त्यामुळं मुलांनीसुद्धा शिकलं पाहिजे. स्त्री अत्याचाराच्या वाढलेल्या घटना चिंताजनक आहेत. आजच्या पिढीला आदर्श देणाऱ्या साहित्याची निर्मितीची गरज आहे. जो वाचन व चिंतन करतो तोच खरा लेखक बनतो. साहित्यात विनोदाबरोबरच वेदना ही तितकीच गरजेची आहे. साहित्यिकाकडं वास्तव लेखनाबरोबरच भविष्याचा वेध घेण्याची ताकद असते, असं प्रतिपादन कथाकार शांतीनाथ मांगले यांनी व्यक्त केलं. ते सावंतपूर येथील अशोक वाचनालय व श्री हनुमान कृषी उद्योग समूहाच्या वतीनं कोजागिरी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते.